गेल्या पंधरा दिवसात प्रदर्शित झालेल्या बॉलिवूड तसेच मराठी चित्रपटांना बॉक्स ऑफिसवर चांगला प्रतिसाद मिळतो. या पंधरा दिवसात प्रदर्शित झालेल्या मराठी चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी गर्दी केली होती. गुलकंद, आता थांबायचं नाही या दोन्ही सिनेमांचं प्रेक्षकांनी भरभरून कौतुक केलं आहे. तर गेल्या नऊ दिवसात आता थांबायचं नाही या चित्रपटाने दोन कोटींच्या वर कमाई केली आहे. पहिल्या दिवशी पंचेचाळीस लाखांची कमाई केल्यानंतर या सिनेमाच्या कमाईत घट होत गेली. दिवस पहिला पंचेचाळीस लाख, दुसरा दिवस चौदा लाख, तिसरा दिवस सतरा लाख, चौथा दिवस चार लाख, पाचवा दिवस सोळा लाख, सहावा दिवस बारा लाख, सातवा दिवस तेरा लाख, तर आठवा दिवस सोळा लाख आणि नववा दिवस चौदा लाख. सिनेमांची देशभरात एक पॉईंट सत्याऐंशी कोटींची कमाई झाली आहे. तर वर्ल्ड वाईड कलेक्शन हे दोन पॉईंट नऊ कोटींचं झालं आहे. गुलकंद या सिनेमाने नऊ दिवसात तीन कोटींचा टप्पा पार केला आहे. पहिल्या दिवशी या सिनेमाने पंचावन्न लाखांची कमाई केली होती, तर दुसऱ्या दिवशी या सिनेमाच्या कमाईत घट झाली. दुसऱ्या दिवशी सिनेमाने पंचवीस लाखांची कमाई केली होती, तर तिसऱ्या दिवशी बेचाळीस लाख, चौथ्या दिवशी सत्तावन्न लाख, पाचव्या दिवशी तेवीस लाख, सहाव्या दिवशी बावीस लाख, सातव्या दिवशी चौदा लाख, आठव्या दिवशी दोन लाख आणि नवव्या दिवशी अठरा लाखांची कमाई केली होती. या सिनेमाची एकूण वर्ल्ड वाईड कमाई ही तीन पॉईंट अकरा कोटी इतकी झाली आहे. तर तुम्हाला कोणता चित्रपट जास्त आवडला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.